हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. तर आज उठलेली आहे आणि उठल्यानंतर करते चहा. पहिले मी गरम पाणी करते. गरम पाणी केल्यानंतर थोडं गरम पाणी, तुम्हाला नेहमीच सांगते मी गरम पाणी पिते म्हणून. आणि गरम पाणी केल्यानंतर चाय वगैरे मांडून घेते. आणि चाय मांडला आणि चहामध्ये तर मी दुधाचा चहा कमीत कमीच पिते. त्याच्यानंतर काळा चहा निंबू आणि हे टाकून जास्त पिते मी. निंबू आणि मीठ टाकते थोडं. आणि त्याच्यामुळं कसं <clears throat> मला ॲसिडिटी वगैरे येते, होत नाही. त्याच्यामुळे मी काळीच चाय पिते जास्त. आणि कधी कधी दुधाचीही पिते. असं काही नाही आहे की मी काळीच चहा नेहमी पिते म्हणून, पण जमे तोपर्यंत जास्त काळीच चाय पिते. आणि त्याच्यानंतर माझं पाणी वगैरे पिऊन झालं की मी थोड्या वेळाने चाय पिऊन घेते. त्याच्यानंतर चाय वगैरे झाला की त्याच्यानंतर प्रत्येक गृहिणीला हा विचार पडते की सकाळी उठून भाजी काय बनवा. तर सकाळी उठून तोच विचार असते. हे असं माझंच नाही आहे, सगळ्याच गृहिणीला तोच विचार पडते की पहिले भाजी काय बनवायची. आणि <clears throat> मग मी विचार पाणी पित राहते, चाय पित राहते, पण आपल्या डोक्यामध्ये कसा तोच विचार चालत राहते, आज भाजी काय करा सकाळी उठल्याबरोबर. तर मी म्हटलं आता भाजी तर मग तर मला रात्री म्हणत होते की ज्वारी दळून आणलेली आहे, रात्री भाकरी कर. तर रात्रीच्या मला आळस आला होता, त्याच्यामुळे मी भाकरी केल्याच नाही. मी म्हटलं मग मी सकाळीच करून देईल म्हटलं. तर सकाळी करून देईल असं म्हटल्यावर मग म्हणे सकाळी एवढ्या घाई होईल, एवढ्या सकाळी बनवून देशील का भाकरी? मी म्हटलं हो. मग आंबट बेसन पण कर म्हणे, आंबट बेसन कर म्हणे, तर दहीच नव्हतं. तर दही नव्हतं तर मग आंबट बेसन मी केलंच नाही. मग माझ्या डोक्यात विचार आला, आता तुरीचा जो कळणा निघते, तुरीची डाळ जेव्हा आपण बनवतो तेव्हा कळणा निघते, तर तो जर बनवला तर भाकरीसोबत छान वाटते. म्हणून मी म्हटलं सकाळी की तेच करा. तर कळणा होतच नाही. मग मी तुरीची डाळ घेतली आणि ते बारीक केली. तुरीची डाळ बारीक केल्यानंतर तो कशी कळण्यासारखी बारीक होऊन जाते. तर म्हटलं तेच बनवते, मग ते कळण्यासारखंच लागते. आणि त्याच्यामध्ये कसं थोडं कांदे वगैरे जास्तच पाहिजे. आणि कांदे जास्त आणि टमाटर वगैरे जास्त असले ना तर पण छान आंबट आंबट वगैरे वाटते. आणि तुम्हाला जर थोडं अजून जास्त आंबूस वगैरे लागत असेल तर मग त्याच्यात थोडंसं आमचूर पावडरही टाकू शकता किंवा चिंचेचं ते पाणी जे निघते ते पण टाकू शकता. तर त्याच्यामुळं कसं छान वाटते. तर मी कांदे आणि टमाटर लसण हे टाकून घेतलं. त्याच्यानंतर असं पाणी फोडणी द्यायचं. पाणी फोडणी दिल्यानंतर त्याच्यात मग ते जे राहते ते असं वरून द्यायचं. आणि असंच जर टाकलं तर कसं ते गुठळ्या बनवून येते. तर व्यवस्थित असं घोळायचं गरम गरम याच्यात. आणि त्याच्यानंतर मग मी <clears throat> भाकरी टाकत आहे. आणि भाकरी मला कोणाकोणाकडे अशा कोपरावर असं घोळून टाकून अशा हाताने थापते, तर ते कोणाकोणाकडे टाकते असं तर मला कमेंट करून सांगा. आता आमच्या इकडे तर असंच म्हणजे हातावरच भाकरी बनते आणि मला काही एवढ्या व्यवस्थित नाही आहेत, एकदम जाडच होते माझ्या हाताने. मग जाड जर झाल्या भाकरी तर मग मी त्याला कोपरामध्ये असं थापून घेते. कोपरामध्ये भाकरी जर थापल्या तर मग थोड्याशा पातळ होते. मग पातळ जर झाल्या तर थोडे बऱ्या वाटते. तशा म्हणजे कसं नाही येत याच्यापेक्षा हे असं केलेलं बरं आहे. मग आहे की नाही. मग झाल्या आता माझ्या भाकरी आणि 2-3 पोळ्या पण टाकायच्या होत्या, कारण की एकदम भाकरी पण नाही खाऊ शकत. कोणाला भाकरी आवडते, कोणाला पोळी आवडते, म्हणून दोन्ही पण करावं लागते. तर पूर्ण भाकरी वगैरे करून झाल्या माझ्या. आणि ह्या चायसोबत पराठा केला, चायसोबतच खाते. बिस्किट वगैरे एकदम आमच्याकडे नाही खात, पराठा वगैरे जर दिला तर छान वाटते. तर मग पराठे खाऊन घेते. मग 2 पराठे केले आणि पराठे केल्यानंतर मग नाश्त्याची घाई, नाश्ता वगैरे दिला आणि झालं ते कळणा, कोणी बेसन म्हणते बारीक केलेल्या डाळीचं, कोणी कळणा म्हणते. आम्ही तर त्याला कळणाच म्हणतो, कारण की कळणा मिळत नाही तर मग कळण्याची आठवण आली तर हे बरं राहते. झाली मग डिश तयार. मग नाश्त्याची घाई, मग नाश्त्याला वगैरे दिलं, सगळ्यांचे डबे म्हणजे डबे वगैरे गेले. डबे गेलं म्हणजे कसं आपले कामं करायसाठी आपण टेन्शन फ्री, मग दिवसभर कामं करत राहा. मग मी पहिले झाडू वगैरे हे ते मारून घेतला. झाडू वगैरे मारल्यानंतर मग मला हे करायचं होतं, गॅलऱ्या वगैरे हे ते झाडून घ्यायचं होतं. तर गॅलऱ्या झाडून घेतल्या पूर्ण. आणि पोछा जो आहे, पोछा तर मी रोज मारतच नाही, तुम्हाला सांगितलंही होतं मी मागच्या व्हिडिओमध्ये. पोछा वगैरे मी रोज मारत नाही, म्हणजे किचन वगैरे रोज मारते. आणि हॉलला जो आहे तो तर ते सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी असंच पुसते, कारण की लहान पोरं हे ते नाही आहे, त्याच्यामुळं माझं घर कसं जास्त खराब होतच नाही. त्याच्यामुळं मग एक म्हणजे 2 दिवसाआड वगैरे मारलं तरी चालते. तर मग पूर्ण झाडून गिडून घेतल्यानंतर मग मला गॅलरी साफ करायची होती. तर आणि कसं गॅलऱ्या वगैरे हे ते साफ केल्या तर मग बाईचे कसे कामं राहतेच मग जास्तीचे. आणि मी कशी अशी म्हणजे रोज एकदम खूप सारे कामं नाही काढत, खूप सारे कामं काढले तर मग आपल्यालाही हे ते ना, तर त्याच्यापेक्षा रोज थोडे थोडे कामं करायचे.
थोडे थोडे कामं केले तर कसं बरं होते. आणि तुम्ही मला नाही का मला व्हिडिओ म्हणजे आवडते नाही आवडत, म्हणजे व्हिडिओमध्ये काही चेंज करायची आहे, हे करायचं आहे, तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगत जा. कारण तुमच्याच सांगण्यामुळे मी पुन्हा व्हिडिओमध्ये अजून सुधरू शकते. कारण मला काही एकदम हे नाही आहे, माझे नवीन नवीनच व्हिडिओ आहे. तुमच्या सांगितल्याप्रमाणे मी अजून चेंजेस करू शकते व्हिडिओमध्ये. तर प्लीज कमेंट करत जा मला आणि सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब आणि लाईक करा. तर माझा गॅस ओटा वगैरे झाला साफ करून पूर्ण आणि नळं वगैरे हे ते. आणि मला साफसफाई येते खूपच, म्हणजे साफसफाई करणं आवडते. त्याच्यामुळे मी रोज एक एक काम एक एक काम काढतेच. कारण मी पूर्ण एका दमानं काम नाही काढत. एका दमानं काम काढलं तर कसं मग आपल्यालाही त्रास होते तब्येतीला, याला त्याला. आणि माझ्या पायाचं ऑपरेशन झालं असल्यामुळं कसं मला पूर्ण कामं A to Z म्हणजे नाही करू शकत एका दमानं. तर झालं माझे पूर्ण कामं, बघू शकता तुम्ही. आणि मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा प्लीज.